नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा आनंद जाधव. चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस म्हणजेच धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून मी डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तकाचे वाचन माझ्या या यूट्यूब चॅनेलवर सुरू केले. जेव्हा पहिल्यांदा हे पुस्तक माझ्या हाती आलं तेव्हा हे पुस्तकाचं वाचन केल्यावर मी निश्चित केलं की हे पुस्तक अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे आणि मग म्हणूनच यूट्यूबच्या माध्यमातून वाचन सुरू केले. आपल्या उदंड प्रतिसादाने बळ आणि प्रोत्साहन मिळत गेलं. भारावून जाणं म्हणजे काय असतं याची प्रचिती मला या पुस्तक वाचनाच्या निमित्ताने आली. आता या पुस्तकाचं वाचन अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे. शेवटचा भाग म्हणजेच बाबासाहेबांच्या आयुष्यातील एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे छप्पन्न या दोन वर्षांचा कालावधी आपल्यासमोर सादर केला जाईल. हे पुस्तक आपल्यासमोर आणताना अनेक रात्री मी पहाटे तीन चार काय सकाळी सहा साडेसहापर्यंतही जागले आहे, कारण यात दिलेल्या गोष्टी मी स्वतः पडताळून पाहिल्यात. जे काही रेफरन्सेस मिळतील ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही ते पडताळून पाहणं आवश्यक होतं. अनेकदा त्या घटनांशी संदर्भ असलेले फोटो मिळवणं किंवा त्याच्याशी रिलेटेड डॉक्युमेंट्स मिळवणं असं अक्षरशः रात्रभर जागून केलं आहे. हे करताना माझ्या नवऱ्याला माझी काळजी वाटत होती. मी आजारी पडले तर काय, कधी कधी ते रागवायचे. त्याला तुम्ही माईसाहेब आणि बाबासाहेबांच्या भाषेत प्रेममूलक राग म्हणू शकता. तर आता हे उर्वरित भाग एका नवीन स्वरूपात पुढील गुरुवारपासून आपल्या भेटीस येत आहेत. आजपर्यंत आपण सर्वांनी माझा आवाज ऐकला होता. गुरुवारपासून मी स्वतः देखील व्हिडिओचा छोटासा भाग असणार आहे. उर्वरित भागांनाही आपण पूर्वीसारखंच प्रेम द्याल यात मला मुळीच शंका नाही. असो, आता वळूया काही लोकांच्या आक्षेपांकडे. मीही फार लहानपणी माईसाहेबांबद्दल आपल्यासारख्या त्याच गोष्टी ऐकल्या, पण या पुस्तकाचे वाचन केल्यानंतर अनेक गोष्टींचा उलगडा झाला, कारण यात बाबासाहेबांचे न पाहिलेले पैलू अनुभवास आले. एवढे महान व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीचे वर्णन आणि त्यांच्या सर्वात जवळच्या व्यक्तीकडून, त्यांच्या पत्नी माईसाहेब यांच्याकडून ऐकावयास मिळते तेव्हा खरंच आपण भारावून जातो. खूप लोकांना बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी आलेलं पचनीच पडत नाही. एकोणीसशे पस्तीस साली रमाईंचं दुःखद निधन झालं. त्यानंतर त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या वहिनीचंही निधन झालं. भैयासाहेब आणि पुतण्या मुकुंदराव इकडे मुंबईला राहत होते आणि बाबासाहेब दिल्लीत. त्यांना या दोन्ही मुलांची काळजी वाटत होती. घरात आपली काळजी घ्यायला जर कोणी नसेल तर आपलं काय होईल याचा आपण माणूस म्हणून कधी विचार केलाय का? एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये बाबासाहेब आणि माईसाहेब यांची भेट झाली.
कशी ते आपण पाहिलं असेलच, नसेल तर आपण चॅनेलवरील एपिसोड्स पाहू शकता. घटनाकार म्हणून ज्यांची आधीच ख्याती पसरली होती, देशविदेशातून अनेक पदव्या मिळवल्या होत्या. इतकेच नव्हे तर चारित्र्याला कोणत्याही प्रकारचा डाग लागू नये म्हणून घरात स्त्री नर्सही ठेवण्यास नकार दिला. त्या आपल्या महान नेत्याने एका स्त्रीची निवड वयाच्या चोपन्नाव्या वर्षी आपली पत्नी म्हणून केली. ती स्त्री सर्वसामान्य असेल का? आणि अशी आपली पत्नी जेव्हा आजारी पडते तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रूही येऊ नयेत. ते आपले परमपूज्य बाबासाहेब असले तरीही एक माणूसच होते हे आपण विसरतो. आपण किती संकुचित मनोवृत्तीचे असू शकतो. माईसाहेबांनी बाबासाहेबांशी विवाह झाला तेव्हापासून बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणापर्यंत अविरत साथ दिली. डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये बाबासाहेबांचे वय होते पासष्ट वर्षे. अगदी आजच्या काळात सुद्धा डायबेटीस, न्यूरायटिस असलेला माणूस किती वर्ष जगू शकतो? आणि हा काळ तर विसाव्या शतकाच्या साठच्या दशकातील आहे. तेव्हा आजच्यासारखी मेडिकल ट्रीटमेंट्स नसतानाही बाबासाहेबांचं आयुष्य एक्सटेंड झालं. याला कारण माईसाहेबांनी घेतलेली त्यांची काळजी हेच असू शकतं, दुसरं कोणतंही नाही. आपण अगदी मन लावून हे सर्व व्हिडिओ पाहत आहात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. यापुढीलही सर्व भाग आपण पहा आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.